जबरी चोरी, घरफोडी आणि गंभीर गुन्ह्यामध्ये सातारा पोलिसांच्या वॉन्टेड लिस्टमध्ये असलेला खटाव तालुक्यातील जयराव स्वामींच्या वडगाव येथील कुख्यात आरोपी लखन भोसले याचा पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर परिसरात सातारा पोलिसांनी एन्काऊंटर केला आहे. तत्पूर्वी पोलीस आणि आरोपीमध्ये झालेल्या झटापटीत चार पोलीस गंभीर जखमी झाले आहेत. सातारा येथे गेल्या 2-3 दिवसापूर्वी महिलेच्या गळ्यातील चेन चोरी करून संशयित आरोपी लखन भोसले फरार झाला होता. चाकूचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातील दागिने चोरी करतानाची घटना CCTVमध्ये कैद झाली होती. फरार झालेल्या लखन भोसले या आरोपीला शोधण्यासाठी सातारा पोलिसांचे पथक शिक्रापूर येथे गेले होते. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे शिक्रापूरजवळ संशयित आरोपी लखन भोसले आणि त्याचा साथीदार असल्याची टीप मिळाली होती. मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी तातडीने तेथे सापळा रचला. दरम्यान पोलिसांनी लखन भोसले याला अडवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी शस्त्रासह पोलिसावर हल्ला केला. आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात लखन भोसले जागीच ठार झाला. लखन भोसले याच्यावर सातारा, सांगली, पुणे आणि इतर जिल्ह्यात घरफोडी, दरोडे, चोरी, मारहाण अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. या घटनेनंतर शिक्रापूर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दुसरा आरोपी अद्याप फरार असून त्याला लवकरच गजाआड केले जाईल असा विश्वास पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.